नमस्कार सर्वैले, मजेत आहे ना? मजेतच राहा. मी पण खूप खूप मजेत आहे. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही मला खूप जणींनी कमेंट्स केली होती, शांताबाई मोठे मोठे व्हिडिओ बनवत जा ना, शांताबाई मोठे मोठे व्हिडिओ बनवत जा ना. सर्वाईचं आपल्या चॅनलमध्ये जेवढ्या फॅमिली आहेत तेवढ्या सर्वाईचं आपल्याला दाखवायचं आहे थोडं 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 थोडं. तर सर्वाईचं घरचं दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मी नक्की तुमच्यासाठी बनवीन. तर मला कमेंट्स करून सांगा कसे वाटतात तसे व्हिडिओ. हे आहे का हो शांताबाई, हे आहे काय? माय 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 माय, लय मस्त वावर आहे हो तुमचं, मोठं धाटं वावर आहे. आंबे तर लतपत लतपत लागेल आहे झाडाले. तर इथे इथं बसा लागते का आता डबा खायला?
मामी, हे शांता काकूचं वावर आहे, पा किती आंबे लागेल आहेत. आपण डब्बे खाऊ आणि त्या झोपडीत जाऊन झोपून राहू. झोपडीत थंडगार आहे मस्त, आहे की नाही शांता काकू? थंड थंड पाणी आहे प्यायले.
हो, आपण झोपडीतच बसलो असतो डबे खायला, पण इथं बी सावली आहे, इथंच बसू आंब्याखाली. मी रोज येत असतो, साफसूफ आहे चांगलं. आणि मग लागलं झोपडीत जाऊन आराम करू ते. लेकर हो यार, इकडे उन्हात नका फिरू. शांताबाई मस्त झालं हो वावर आता. हां, मस्त आंबे गिंबे लागले. पिंकी, खालचे खालचे दोन दोन तीन आंबे तोडवर आपल्याला जेवणासंग खायला.
हो आत्या, तोडतो ना.
अहो पिंकी थांब, तोडू नको, त्या आपल्या झोपडीत जाय, त्यातली डालावर आंबे तोडले आहेत. खाली पडले होते की नाही पावसाच्या ना, मागं गारपी वारा आला होता की नाही, तर ते लय मोठे तोडले आहेत, त्यातलेच आण जाय.
बरं बरं, आणतो आणतो. तर लग बसा तुम्ही. जेव्हा रे करा सुरू, लय जोरात भूक लागली मला आता. माई मग नाश्ता बी नाही करू दिला. काय किती बाजिंदी आहे, नाश्ता करू दिला नाही म्हणते. अहो जेवण नाही करत मग नाश्ता केला की, म्हणून नाही नाश्ता करू दिला. जेवा वहिनी जेवा. ताटाकडेच पाहत राहता का माहिती?
हो जेवतो ना. <laughs> थंड थंड लागून राहिलं मस्त, पण एसीपेक्षा कमीच लागून राहिलं. एसीत लय चांगलं लागे बाई. आता पटपट जेवा शांताबाई, आता काही झोपडीत झोपू नका, डबल वापस झाला लागते ना एसीत झोपेले.
आता काय शांताबाईच्या घरी राहता का वहिनी तुम्ही? यशी यशी आहे तर. वा रे वा, शांताबाईच्या घरी आल्या का तुम्ही की माझ्या घरी आल्या? आता नका जाऊ. आता बबनाची खोली असते, भाऊची खोली असते, त्याला कामं असतात त्या खोलीत, त्यात जाऊन झोपता का तुम्ही? चांगलं लागते काय?
मग काय होते झोपली तर? शांताबाई लय मोठ्या मनाच्या आहे की नाही शांताबाई? शांताबाई तर बोलूनच नाही राहिल्या. शांताबाई व अव जेव पहिले, मग पाहू काय तर जेव. माय बहिणी भाऊ तुम्ही बी या जेवायले. हा, आमच्या संग या जेवायले. मस्त भाकर आहे, शेंगदाण्याचा रस्सा आहे, तिळाची चटणी आहे, आलू वांग्याची भाजी आहे, सलाद आहे, कारल्याची भाजी आहे. या जेवायले. डबा नका आणू, तसेच या. वहिनी जेवल्यावर मस्त मज्जा करू. हा मस्त मज्जा करू, गाण्याच्या भेंड्या गिंड्या खेळू. नुसतं जेवणच करता काय, त्या झोपडीत जाऊन मस्त मज्जा करू. हो सारिका, मस्त मज्जा करू जेवल्यावर. नुसतं काय जेवण थोडी करायला आलो आपण.
हो बाई, लय दिवसाच्या गाण्याच्या भेंड्या बी नाही खेळल्या अंताक्षरी, आणि ते बी खेळू. वहिनी मस्त मस्त गाणे येतात हाय की नाही रंजना वहिनी? मस्त गाणं म्हणते माई वहिनी.
हो मग मग माया माया कॉलेजात तर माझा नंबर येत जाय अंताक्षरीत. हो लय मस्त मस्त गाणे येतात मला.
आता नाही त्यातच पटत आहेस तू, माहित आहे मला.
का हो सोन्याचे बाबा, म्हटलं पुष्पाबाईला कधी आणता? हां, सगळ्या लेकीबाई रसायले आल्या, आंब्याच्या रसाले सगळ्या लेकीबाई आल्या, आणि तुम्ही कधी कधी आणता पुष्पाबाईले? घेऊन या ना, वाट पाहत असेल ते.
आता मागच्या महिन्यात फोन केला नव्हता काय, तर म्हणे माय जमत नाही म्हणे. हां माय जमत नाही म्हणे. आणि आता आता काय, आता काही तिनं स्वतःहून फोन केला नाही. स्वतःहून फोन करीन म्हणे दादा मी तुला मला घ्यायला येतो म्हणे. मग आता केला नाही अजून, तिनं फोन नाही केला.
तिनं फोन नाही केला तर तुम्ही फोन करा तिले, तुमचं काम आहे फोन करणं. हां, काय वाटेल मामाजीले? मामाजी बोलून दाखवत नाहीत, पण मामाजीले वाटत नाही काय आपल्या पोरीला आणत नाहीत म्हणून? तिने घेऊन या पुष्पाबाईले.
हा ठीक आहे ना, ठीक आहे. फोन करून देईन तिले संध्याकाळी, संध्याकाळी फोन लावून देईन, काय म्हणते काय नाही. नाही तर मग चाललो जाईन तिला घ्यायला, नाही तर मग तिला घरी येत असेल म्हणाला तर मग म्हणाला येऊ दे तिले.
हो तेच म्हणून राहिली मी. कसं आहे, मंदा काही कोण लक्ष घालत नाही या कामात, मंदाला काही गरज नाही आहे कोणाची, ना नंदाची ना कोणाची ना कोणाची. मग पण आपल्याला नाही शोभत नाही, मला नाही शोभत नाही. मग बाईले कशी बाईले कशी आशा राहते, माझ्या भाऊ येईन मले आंब्याच्या रसाने न्यायला येईन, आणि दुसऱ्या सुना वायरा जात असतील तर बाईचं मन दुखत अशीनच ना, म्हणून म्हटलं घेऊन या.
जाऊ दे, काय करावं लागते त्या मंदाचं, जाऊ दे, काही नको टेन्शन घेऊ. मी मी घेऊन येईन तिले, पुष्पाले मी घेऊन येईन.
आज संध्याकाळीच करा फोन, मग मग अजून येतील नाहीत त्या.
हो हो आजच करतो. हॅलो हॅलो,
हा बोल बोल रे सागर बोल. हा काय चालला गेला चालला गेला, लग्न झालं झालं चालला गेला, रिसेप्शन झालं झालं चालला गेला. किती घाई रे तुला घरी जायची? हं? बाबा म्हणत होते ना, माझे पप्पा म्हणत होते ना, जवाई बुवा काबर गेले म्हणे, इतक्या लवकर काबर गेले म्हणे जवाई बुवा. काय काम होतं तुला घरी एवढं अर्जंट काय काम होतं? फोन केला होता का वहिनीने तुझ्या? वहिनीने बोलवलं होतं का घरी?
वहिनी कशाला बोलावीन वा, काय करू मी तिथं? झालं लग्न झालं, रिसेप्शन झालं, सगळं झालं, आता काय काम आहे माझ्या तिथं? हां सगळे पाहुणे गेले असतील ना, आता राहिलं का कोणी अजून जायचं? आणि मी काय करू तिथं? आणि तुला म्हटलं चाल, तू बी तुया बी चाललं यायचं असतं, तू काय थांबली तिथं? इथं बी थोडं थांबलं पाहिजे, इथं आपलं घर आहे, अं? घर आहे आपलं, बाबा आहेत माय जिवंत, तेली वाटते मैसून दोन दिवस थांबली पाहिजे इथं, माय केलं पाहिजे, स्वयंपाक पाणी येते. तू कशी भावजाईवर रुबाब दाखवतो? ते तुया इथं नाही वाटत का इथं कोणाला की तू आली पाहिजे म्हणून? सून आहे तू या गावातली, सून आहेस तू, हंगामापुरातली सून आहेस तू, तुझ्याकडून अपेक्षा आहेत म्हटलं सगळ्या इथे. येत नाही कधी, राहत नाही दोन दिवस तू इथं. माझ्या बहिणी गेल्या आहेत म्हटलं रसाईले, दोन्ही बहिणी गेल्या आहेत माया, तैली वाटते आपली भाऊजी आली पाहिजे, आपलं केलं पाहिजे. तू येत नाही, तिथं थांबली, काय कामाची तिथं तू आता काय कामाची होती तिथं?
अच्छा भरले का कान? हा भरले का कान? बहिणीनं कान भरले वाटते, सांगितलं वाटते एकाचं दोन माझ्याबद्दल. मी कशाला येऊ तिथं? आहे ना त्यांची आवडती फेवरेट भाऊजाई ती मोठी बबिता, त्यांच्या पुढे पुढे करायले. मग माझं काय काम आहे तिथं? तिथे नकोशी आहे त्यांना, माझा रागच येते त्यांना, माझा काटाच आहे त्यांना, मग मी कशाला पाहिजे? तू आहे एक चमचा, चमचेपणा घोटायला तिथे. माझी नको अशा अपेक्षा करू. इथे माझी नवीन भाऊजाई येणार आहे म्हटलं, मग मग नवीन भाऊजाई येणार आहे, तिच्या हाता तिच्या सोबत राहायचं आहे मला, मग तिच्यावर ऑर्डर सोडायची आहे, तिच्या हातचं जेवण जेवायचं आहे. मी कशाला येऊ तिथे? मला राहायचं इथे माहेरपणाला, येत नाही महिनाभर मी.
तिथंच राह ना मग परमनंट राय तिथंच. ती भाऊजी वागवत असेल तर राय, आणि जरा चांगली वागत्या भाऊजी संग, चांगली वाग जरा. हा चांगली वाग जरा भाऊजी संग. गुण नको दाखवू तुझे तिले, त्या दोघीले दाखवले तुझ्या गुण, तिला नको दाखवू, नाही तर हाकलून देईन ते घराच्या बाहेर तुले.
ती कशाला हाकलेल मला? हा ती कशाला हाकलेल मला? मी हाकलते तिला. मला का सोपी समजलं का तू? श्वेता आहे म्हटलं, श्वेता मी. हा आणि का रे, तू काय माझ्यासोबत भांडण करायसाठी फोन केला काय? मूर्ख. चल ठेव फोन.
अरे बाबा या या.
अरे जेवण करून घे म्हटलं. त्या बाया गेल्या शांताच्या वावरात डब्बा पार्टी करेले. तू अर्ध कुपाची राहतं, स्वयंपाक करून ठेवला तिनं बबितानं, जेवण करून घे.
बाबा सध्याशी भूक नाही आहे मला. तुम्ही जेवले बाबा? तुम्ही जेवण करून घ्या ना.
अं, जेवलो मी, जेवलो. माझ्यासाठी भाकर टाकली होती तिनं. मी जेवण करून घेतो, मी वेळेवर जेवण करतो असतो. जेवण करून घे. मग कोणाशी फोनवर बोलून राहिला आता? सुनबाईचा फोन होता काय?
आ, हो बाबा, मी मॅस लावला होता.
असं असं काय म्हणते सुनबाई, येऊन राहिली काय? हा ये म्हणा मग, ये म्हणा, ये म्हणा, चार आठ दिवस राय म्हणा. हा पोरी गेलाय, चांगलं वाटते तेवढंच. पोरी त्याच्या संग राहिली म्हणजे, हा सगळं संग मग राहिली म्हणजे मला चांगलं वाटते रे. बोलावून घे तिले. तशी मला आठवण राहिली लय लय आठवण राहिली मला गार्गीची. लय दिवस झाले रे पाहिलंच नाही.
अ, हो बाबा हो, जसं तिले म्हटलं ये म्हणून, पण ते आता ते मागं पुढे चालू आहे तिचं. अं, ठीक आहे ना बाबा, मी तिला बोलावून घेतो, मी बोलावून घेतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ये चला आता अंताक्षरी खेळू बाया. हो चला. बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम. म्हणा शांता काकू, तुम्ही म्हणा मग वरून.
आता आता पिंकी तुला मीच दिसतो काय व? प्रत्येक गोष्टी शांता काकूचाच नंबर लावते पहिला. <laughs> म्हणा ना शांता वहिनी म्हणा, तुम्ही तर लय मस्त सिंगर आहे, म्हणा म्हणा, लय मस्त गाणे का तुम्हाला. असं असं मी काय काय बाय बाई तुम्ही खरं ना बाई ननद बाई. बर. मैया यशोदा मैया यशोदा ये तेरा कन्हैया, पनघट पे मेरे पकड़ी है भैया, तंग मुझे करता है संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से, हाँ जी हाँ राम जी की कृपा से. म्हणा सवरून, असं वरून. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है, जिनकी चाहत में अखियां तरसी है, जिनको मिलने को बरसों तरसी है, होने वाला उनका दीदार है, उनको भी मेरा इंतजार है, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. म्हण इंदुबाई, हो वरून म्हण.
अरे तुम्हीच म्हणता का सगळ्या बायका आम्हाला कधी म्हणू देता?
अरे म्हणो पिंकूबाई, तू म्हण, तसे मला काही हवरून गाणं येत नाही.
आ हवरून हा हम्मा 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 हम्मा, पुढचं येत नाही. हम्मा हम्मा हम्मा. आता माय हे कोणतं गाणं आहे व पिंकी? हम्मा हम्मा.
पिंके, हे गाणंच नाही आहे, मनात लावतो तू. काही नाही, कट कट कटाप, तू कटाप झाली.
तुले काय माहित आहे रे चिंट्या? तुला गा जास्त गाणे ऐकतो की मी जास्त गाणे ऐकतो? विचार माय आईले किती गाणे ऐकतो आई मी. हाय हे गाणं.
नाही नाही, हे गाणंच नाही आहे, नाही नाही.
<laughs> जाऊ द्या, भांडू नका, जाऊ द्या. अं, काय आलं? हम्मा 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 हो झाला का डबल?
नाही ना वाट्या, म आला ना म, माय आईवर आला ना म म्हणू आई. आता माय म वरून मले बी गाणं नाही येत. आ मैंने प्यार तुम्ही से किया है टुरुरु, मैंने दिल भी तुम्ही को दिया है टुरुरु, अब चाहे जो हो जाए मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं.
नाही बाई बबिता, लय मस्त गाणं येतं हो तुले, मला माहीतच नव्हतं. मग आमच्या वहिनी काय कमी समजले का तुम्ही? मस्त म्हटलं वहिनी गाणं, मैंने प्यार तुम्ही से किया है. बापा रे, मनावर रंजना ते पवरून म्हणा तुम्ही आता. अहो मी तर एक नंबर गाणं म्हणतो ना व. आता माय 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 गाण्याला तोडच नाही आहे ना व कोणाचा. हम्म, ऐका आता माय बी गाणं. परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं, मुझे छोड़ के मुझे छोड़ के. माय बाई लयच रंगात आली बापा रंजना तू. हम्म, परदेसी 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 जाना नहीं जाना नहीं. आता माय तिकडे काय चालली व रंजना? इकडेच म्हण ना माय परदेशी. थांब ना शांताबाई, घरात भंग नका टाकून माया. परदेशी पर पर पर. आता माय काय झालं व रंजना, काय झालं तुला? हो शांताबाई, शांताबाई, तिथं वाघ आहे वाघ, पुया पुया पुया. हे, काही नको बोलू, वाघ कायले असला व? काही बोलता काय? वाघ कायली मी तर. ओ मा शांताबाई, माझ्या डोळ्यानं पाहिलं माय, तिथं तलाव आहे की तलावात पाणी पिऊ राहिला माय वाघ, मी माझ्या डोळ्यानं पाहिलं शांताबाई. मग शांताबाई जाऊ नका ना तिकडे. हे हे, कुठे आहे वाघ? बावली. शांताबाई पाहू, शांताबाई वाघ आहे हो शांताबाई, तिथं वाघ आहे.
आता माय वाघ, माय बाई लेकर आहेत आपल्या संग शांतावहिनी, चला पटकन चला. हा अशी तिथे शांता काकू जे येत असते पाणी प्यायले वाघ. पया रे लेकरू हो, पया पया.
ओ my बया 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 बया
बया बया बया बया शांताबाई बया.
हो मला मी म्हटलं होतं की ते माझ्या वाघ आहे. हो बापा रे, आता कसं करू? च- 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 चला लवकर चला, आपल्या संग लेकर आहेत. मी मी म्हटलं की तुम्हाला शांताबाई, मी म्हटलं की नाही, म- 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 माया भाऊ दमछाट झाला, दमछाट झाला माया. शांत बसा, शांत बसा, जाते तो वाघ जाते. अबा पाणी प्यायला आला तो उन्हाळ्याचं जाते. अ, ते कला नका करू, जाते जाते.
राम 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 देवा रामा, जाऊ दे रे त्याली.
गेला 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 बाबा एकदाच. आता कला नका करू, चला आता घरी चला.
माय शांताबाई, पुरं जेवण जिरलं गो माय, पुरं जेवण जिरलं बाप्पा.